समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे.
समृद्धीचे विकासाचे, समृद्धीचे विकासाचे नाते प्रकाशाचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय महावितरणचे, ग्राहक समाधान हे ध्येय.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सर्वप्रथम आम्ही आमची ओळख करून देतो. मी लीना चिकुर्डेकर, सहाय्यक अभियंता, रोहा विभाग.
मी प्रथमेश पाटील, सहाय्यक अभियंता, पनवेल ग्रामीण विभाग.
आज तुमच्याबरोबर या कार्यक्रमाची सूत्रसंचालक म्हणून आम्ही असणार आहोत. आपल्याला माहीतच आहे, आजचा हा आपला कार्यक्रम आपल्या कंपनीचा एकोणीसावा वर्धापन दिन निमित्त आपण साजरा करत आहोत. सर्व अधिकारी, तांत्रिक, अतांत्रिक कर्मचारी, कंत्राटी कामगार, ग्राहक यांनी केलेल्या अविरत परिश्रमामुळे आजचा हा देदीप्यमान दिवस आपण साजरा करत आहोत. तसेच आज आपण ज्या ठिकाणी हा संसा हा कार्यक्रम साजरा करत आहोत, महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, तसेच चवदार तळे येथे पाण्याचा सत्याग्रह करून दलित समाजाला आपला न्याय व हक्क मिळवून देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा ऐतिहासिक महाड शहरात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
आजच्या या कार्यक्रमासाठी या क्रांतीभूमी महाड येथे उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय मुख्य अभियंता सुनील काकडे साहेब, अधीक्षक अभियंता पेण मंडळ मुलानी साहेब, महेंद्र बाबुल साहेब, हरिश्चंद्र चोंडे साहेब, शैलेश कुमार साहेब, आर जे पाटील साहेब, लटपटे साहेब, डाळू साहेब, सर्व कार्यकारी अभियंता, सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी व अधिकाऱ्यांचे मी मनापासून स्वागत करतो.
मी मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. आयोजकांना विनंती आहे की मान्यवरांना व्यासपीठावरती स्थानापन्न होण्यास विनंती करा. सर्व कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग, रोहा विभाग, अलिबाग विभाग, गोरेगाव विभाग यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित पेण मंडळ आयोजित एकोणीसावा वर्धापन दिन सोहळा दोन हजार चोवीस. महावितरण एम एस सी बी कंपनीचे ट्रायफर्गेशन झाल्यानंतर महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपन्यांची निर्मिती, या निर्मितीला एकोणीस वर्ष आज पूर्ण होत आहे आणि या एकोणीस वर्षाचा आपला जो दैदिप्यमान इतिहास आहे त्याला उजाळा देण्यासाठी महावितरणच्या प्रशासनाने कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढण्यासाठी आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत. मी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय मुख्य अभियंता काकडे साहेबांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं व उपस्थितांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरात त्याला अनुमोदन द्यावं. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन दीप प्रज्वलन करून व पुष्प पुष्पहार घालून करावं.
सर्व मान्यवरांना विनंती आहे दीप प्रज्वलन करावे.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मुख्य अभियंता सुनील काकडे साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष व भांडूप नागरी परिमंडळ मुख्य अभियंता काकडे साहेब कार्यक्रमाचं उद्घाटन करत आहेत. कार्यक्रमासाठी उपस्थित इब्राहिम मुलानी साहेब, अधीक्षक अभियंता पेण मंडळ, महेंद्र बागुल उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी भांडूप नागरी मंडळ, हरिदास तोंडे साहेब कार्यकारी अभियंता प्रशासन पेण मंडळ, शैलेश कुमार साहेब कार्यकारी अभियंता अलिबाग विभाग, रामकृष्ण पाटील साहेब कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग, लटपटे साहेब कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग, प्रदीप दाळू साहेब कार्यकारी अभियंता रोहा विभाग, प्रवीण साळी साहेब कार्यकारी अभियंता पेण चाचणी विभाग व रामदेव साहेब यांचं या कार्यक्रमासाठी उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. मी मान्यवरांचं पुन्हा एकदा तसेच या कार्यक्रमाला उंबरकर साहेब, वाकोडे मॅडम व बागुल साहेब यांचं सुद्धा उपस्थिती आपल्याला लाभलेली आहे. कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे, कृपया आपण टाळ्या कमी पडून देऊ नका. माणसं कमी असली तरी चालतील, पण टाळ्या कमी पडून देऊ नका. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. राजाधिराज गणराजाला वंदन करून आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या माझ्या या महाड नगरीमध्ये, क्रांतिभूमी महाड भूमी, चवदार तळ्याचे क्रांतिकारी भूमी महाड भूमीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. धन्यवाद सर.
महावितरणचा गेल्या एकोणीस वर्षाचा प्रवास महाराष्ट्र राज्य M S E B company, Maharashtra state electricity board पासून सुरुवात झाल्यानंतर दोन हजार तीनचा जो इलेक्ट्रिसिटी कायदा अस्तित्वात आला, त्यानंतर महामंडळाची स्थापना झाली आणि त्याची पुनर्रचना सहा सात दोन हजार पाच रोजी होऊन महानिर्मिती, महापारेषण व महावितरण अशा तीन कंपन्या अस्तित्वात आल्या. राज्यातील सर्व वर्गवारातील ग्राहकांना वीज पुरवठा करण्यासाठी वीज वितरण यंत्रणा विकसित करणे, संचालन करणे, शेत देखभाल करणे ही महावितरणची प्रमुख उद्दिष्टे त्यावेळी होती.
आणि या महावितरणचे आपण सर्व पाईक, सर्व कर्मचारी, अधिकारी, अभियंते आणि त्यांच्यासाठी ठेवलेला हा आजचा कार्यक्रम, हा गौरव सोहळा, हा वर्धापन दिन सोहळा, या सोहळ्यासाठी उपस्थितांचं स्वागत करण्यासाठी मी आयोजकांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय मुख्य अभियंता सुनील काकडे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी आपले यजमान कार्यकारी अभियंता आर जे पाटील साहेब यांना विनंती करतो की काकडे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं.
अं, दुकान नाही, स्टेट बँकच्या मागे प्रतीक अपार्टमेंट माहिती आहे?
आदरणीय मुख्य अभियंता सुनील काकडे साहेब यांचं आर जे पाटील साहेब कार्यकारी अभियंता गोरेगाव स्वागत करतात.
हा, तुम्ही कुठून आलात? तुमच्या आलात अं, तर बघा तो रोड प्रभात कॉलनी तिथं बाजूचा रोड.
आपले कुटुंब प्रमुख पेण मंडळाचे अधीक्षक अभियंता माननीय इब्राहिम मुलानी साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रसाद सिसोदे साहेबांना विनंती करतो की आपण
प्रतीक अपार्टमेंट, प्रतीक अपार्टमेंट विचारा. त्याच्या पहिले, त्याच्या पहिले कॉर्नरलाच आहे बरोबर लेफ्ट साईड.
आपले अधीक्षक अभियंता श्री मुलानी साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं.
हा, ते पुढे त्याच्या स्टेट बँकच्या बाजूचा रो- रोडने गेलात ना, हा स्टेट हा स्टेट बँकच्या बॅक साईडने प्रभात कॉलनी रोड जातो, त्या तिथेच आहे पुढे एक दोनशे मीटरवर लेफ्ट साईडला. तिथं प्रतीक अपार्टमेंट आहे, तिथे गेला की जाधवचं विचारायचं, फर्स्ट फ्लोअरला आहे. नाही, तिथे गेला की मला फोन लावा, मी पुढे येईल.
असिस्टंट जनरल मॅनेजर रहांगडे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी जीवन पवार साहेबांना विनंती करतो. जीवन पवार साहेब हे एजीएम रहांगडे साहेबांचं स्वागत करतात.
चव्हाण मॅडम, तुम्ही तुमचं नाव ना पुढे.
Devendra Umbarkar sir, E admin B U Z यांचा सत्कार करण्यासाठी मी चौंदे सरांना विनंती करते. सर.
कार्यकारी अभियंता प्रशासन भांडूप परिमंडळ यांचं स्वागत कार्यकारी अभियंता प्रशासन पेण मंडळ श्री चोंडे साहेब करतात. हा आपला कार्यक्रम आहे, आपल्याच लोकांनी आपल्यासाठी ठेवलेला कार्यक्रम. माझी कंपनी माझी जबाबदारी, तसं माझा कार्यक्रम हा यशस्वी करण्यासाठी आपली सर्वांची जबाबदारी आहे, हे लक्षात असू द्या.
Shrimati Saloni Wakhode madam, executive engineer C G R F B U Z यांचा सत्कार करण्यासाठी मी Gaikwad sir, additionally Roha division यांना विनंती करते.
विकास गायकवाड साहेब.
श्री महेंद्र बागुल साहेब, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, भांडूप नागरी परिमंडळ भांडूप यांचे स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो शंकर कुलकर्णी साहेबांना, आपण महेंद्र बागुल साहेबांचं स्वागत करायचं. कार्यकारी अभियंता प्रशासन पेण मंडळ श्री हरिदास चोंडे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी मी केंद्रे साहेबांना विनंती करतो की आपण चोंडे साहेबांचं स्वागत करायचं. आजच्या कार्यक्रमाचे यजमान श्री रामकृष्ण पाटील साहेब, कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग यांचं स्वागत करण्यासाठी मी अजित कुमार विनंती करतो. आर जे पाटील साहेब, कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग यांचं स्वागत श्री अजित कुमार पिंगळे साहेब, अतिरिक्त कार्यकारी अभियंता अलिबाग विभाग हे करत आहेत.
कार्यकारी अभियंता कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग श्री गणपत गणपत लटपटे सरांचं स्वागत करण्यासाठी मी एस डी ओ श्रीवर्धन उपविभाग श्री विजयकुमार बोरसे यांना विनंती करते.
कार्यकारी अभियंता पनवेल ग्रामीण विभाग श्री गणपत लटपटे साहेब यांचं स्वागत विजयकुमार बोरसे साहेब.
कार्यकारी अभियंता रोहा विभाग श्री प्रदीप दावळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी पोलादपूर उपविभाग एस डी ओ श्री बाळू चोरमाळे सरांना विनंती करते.
कार्यकारी अभियंता पेण चाचणी विभाग श्री प्रवीण साळी सरांचं स्वागत करण्यासाठी मी गोरेगाव उपविभाग शरद गहाणगुळे एस डी ओंना विनंती करते.
कार्यकारी अभियंता पेण चाचणी विभाग प्रवीण साळी साहेब यांचं स्वागत श्री शरद गहाणगुळे, उप कार्यकारी अभियंता गोरेगाव विभाग. जीवन पवार साहेब, वरिष्ठ व्यवस्थापक वित्त पेण मंडळ यांचं स्वागत करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो कैलास गावडे सरांना. कैलास गावडे सरांना विनंती करतो की आपण जीवन पवार सरांचं स्वागत करायचं.
व्यवस्थापक मानव संसाधन पेण मंडळ श्री शंकर कुलकर्णी सरांचं स्वागत करण्यासाठी मी अलिबाग विभाग विभाग मनोज माने सर, उपव्यवस्थापक मानव संसाधन विभाग यांना विनंती करते. अनुदेशक माहिती व तंत्रज्ञान पेण मंडळ श्रीहरी आंधळे सरांचं स्वागत करण्यासाठी मी माणगाव उपविभाग श्री सागर बामणकर सरांना विनंती करते.
सर्व उपस्थित मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व कर्मचारी, अधिकारी, अभियंते यांचं सुद्धा पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि आजचा आत्ताचा हा स्वागत सोहळा संपलाय असं जाहीर करतो. कोणाचं स्वागत करणं राहिलं असेल तर मोठ्या मनानं माफ करा. आणि आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो व्यवस्थापक पेण मंडळ श्री शंकर कुलकर्णी साहेबांना. तत्पूर्वी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करतो शंकर कुलकर्णी सरांना.
चिलाट आले म्हणा, चिलाट आले एक.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या आपल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय मुख्य अभियंता श्री काकडे साहेब, आपल्या पेण मंडळाचे अधीक्षक अभियंता श्री मुलानी साहेब, आजच्या आपल्या पेण मंडळाच्या कार्यक्रमाला उपस्थित आवर्जून उपस्थित राहिलेले झोन ऑफिसचे Umbarkar sir, Rangdale sir, Bagul sir, Wakode madam, तसेच मंचावर उपस्थित आपले सर्व कार्यकारी अभियंता, आजचा आपण वर्धापन दिनाचा जो कार्यक्रम घेतोय आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपल्या कंपनीची स्थापना सहा जून दोन हजार पाच रोजी जेव्हा आपलं जुनं एम एस सी बी होतं, एम एस सी बीचं जेव्हा ट्रायफर्केशन झालं त्यानंतर महाजेनको, महाट्रान्सको आणि महाडिस्कॉम अशा तीन कंपन्या स्थापन झाल्या. त्यामधील आपण M S C D C L म्हणजेच महावितरणमध्ये कार्यरत आहोत. सहा जून दोन हजार सहा रोजी आपण आपल्या कंपनीचा पहिला वर्धापन दिन सोहळा साजरा केला आणि त्यानंतर दरवर्षी असं करत करत यावर्षी सहा जून दोन हजार चोवीस रोजी आपण आपल्या कंपनीचा एकोणीसवा वर्धापन दिन सोहळा साजरा करीत आहोत. आपल्या कंपनीनं आपला जो वर्धापन दिन सोहळा साजरा करण्याचं आयोजित करण्यामागचं कारण असं होतं की आपली जे कंपनीमध्ये आपले जे इंजिनियर बांधव आहेत, लाईन स्टाफ बांधव आहेत, तसेच इतर बांधव जे आहेत आपले कार्यरत, त्या सर्व आपण नेहमी स्ट्रेसमध्ये असतो. आपल्याला पब्लिकशी पूर्ण आपला संबंध येतो, त्याच्यामुळे आपलं नेहमीचं काम जे असतं ते स्ट्रेसफुल वातावरणामध्ये असतं. मग या नेहमीच्या ताणतणावाच्या वातावरणामधून थोडासा काही आपल्या कर्मचाऱ्यांना विरंगुळा मिळावा, तसेच आपण नेहमी काम करत असतो परंतु आपलीच एकमेकांशी भेट होत नाही. या निमित्तानं एक आपण पेण मंडळाचा पूर्ण एकत्रित कार्यक्रम घेतो, जेणेकरून पेण मंडळामध्ये कार्यरत असणारे सर्व कर्मचारी तसेच त्यांचे कुटुंबीय या सर्वांची आपली भेट एकत्रित होती आणि त्यामध्ये काही मनोरंजनाचे कार्यक्रम ठेवतो. तसेच आपले कर्मचारी कितीही ताणतणावाचे काम करणार वातावरणात काम करत असले तरी सुद्धा सर्वजण आपले कला जोपासतात. त्यामुळे आपल्या कंपनीमध्ये जे कार्यरत कर्मचारी आहेत, जे स्वतःची कला सादर कर करू इच्छितात, अशा सर्व कर्मचाऱ्यांना आपण त्यांचे कलागुणांचं सादरीकरण करण्यासाठी सुद्धा आपण या कार्यक्रमामध्ये वेळ देतोय.
या सर्व कार्यक्रमासाठी आपण सर्व म्हणजे कर्मचारी उपस्थित आहात, तर मी सर्वांना विनंती करतो, आपण आजचा जो दिवसभराचा कार्यक्रम ठेवलेला आहे त्या सर्व कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.